या लोकांचं शोषण करण्याचा अधिकार यांना नाही आहे आणि त्यामुळं हा मुद्दा घेऊन भविष्यामध्ये याच्यापेक्षाही जोरात मी रान पेटवल्याशिवाय सोडणार. काही माहिती गोळा केलेली आहे, ती माहिती माझे जे काही गेल्या 20-25 वर्षामध्ये अनेक विधिमंडळातले सहकारी आता तिथं काम करतात, त्यांच्याकडे मी पुरवणार आहे. विधिमंडळामध्ये कशा प्रकारे चर्चा होते, त्याच्यावर सरकार काय उत्तर देते हे मी बघणार आहे. आणि या उपरही जर काय सरकार काय करणार नसेल तर कदाचित ते करावं लागेल, कारण जेलमध्ये केवळ गुन्हेगारच असतात अशातला भाग नाही. अनेक वेळा आता हा पोरगा आहे त्यातलाच आहे, खोट्या गुन्ह्यातच त्याला मारामारीमध्ये 5-8 दिवस मॅजेस्टिक कस्टडी मिळाली होती. तर असे अनेक लोक असतात खेड्यापाड्यातले ज्यांच्या पाठीमागे वशिला नसतो किंवा ज्यांनी पोलिसाला पैसे दिलेले नाहीत म्हणून त्यांना खोटे गुन्हे दाखल करून त्यांना तुरुंगात टाकलेलं असतं किंवा त्यांना कोणी जामीनदार मिळत नाही, गरिबांची पोरं असतात. आणि अशा सर्वसामान्य लोकांना, सगळेच काही गुन्हेगार नसतात, तेव्हा या लोकांचं शोषण करण्याचा अधिकार यांना नाही आहे. आणि त्यामुळं हा मुद्दा घेऊन भविष्यामध्ये याच्यापेक्षाही जोरात मी रान पेटवल्याशिवाय सोडणार.